कुणीही जात नाही, जे जातात त्यांचं पोटं भरलेलं आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने मोठे झाले, माननीय उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मोठे झाले आणि त्यांनी शिवसेनेला सोडून ते गेले, म्हणजे ते स्वार्थासाठी गेले तिकडे. स्वार्थासाठी जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, तो फक्त शिवसेना फोडण्याचं काम करताय, बाकी काही त्यांचा उद्देश नाही. ते तिथे गेल्यानंतर त्यांची परिस्थिती वाईट होती. काल मला एक जण भेटले होते, ते मंत्रालयात काम करत असतो, तो एक सगळीकडे जात असतो. त्यांनी रिपोर्टिंग मला केलं की कुठेही एक लाल पैशाचं पत्र त्या ठिकाणी सँक्शन होत नाही आता, म्हणजे मुख्यमंत्रीसुद्धा करत नाही आणि देवेंद्र हे सुद्धा करत नाही. तर त्यामुळे ते आता झाले लोक परेशान. पूर्वी जे शिंदेच्या काळात खूप पैसे वाटून हे झाले, ते फक्त त्यांच्या शिंदे गटाला दिले, भाजपला दिले नाही. आणि त्यामुळे भाजप आता यावेळेस आता मुख्यमंत्री त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, आमदारांना देतात, यांना देत नाही, असं चाललं. त्यामुळे आता कोणी जाणार नाही. आता हळूहळू ही बातमी सगळीकडे पसरायला लागलेली आहे. त्यामुळे आता कोणीही त्या ठिकाणी आपला पक्ष सोडून जाणार नाही. जे गेले असतील ते गेले असतील. आता उदाहरण काही लोक गेले, गेल्यानंतर त्यांची ते काय परिस्थिती होईल पहा. आत्ता मला शिंदे गटात गेलेली आमची नगरसेविका शिल्पा राणे, ती आता कंटाळून तिने राजीनामा दिला आणि कदाचित ती अजून कुठं कोणत्याही पक्षात जाऊ शकते. म्हणजे याचा अर्थ हळूहळू त्याच्यानंतर मग शिंदे गटाचाच एक जिल्हाप्रमुख माजी राजपूत, तो सुद्धा त्या ठिकाणी शिंदे गटात सोडू लागला. पण शिंदे गटात सुद्धा आता गळती सुरू होईल, कारण शिंदे गटाने ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना धोका दिला, आता त्यांना धोका देणारे लोक त्या ठिकाणी खूप निर्माण, टीट फॉर टॅट म्हणजे होतं तसं, आणि ते त्या दृष्टिकोनातून हे चालू आहे. परंतु शिंदे गटात किंवा भाजपमध्ये आमचा कोणीही त्या ठिकाणी जात नाही. जे जात असतील ते फक्त स्वार्थासाठी किंवा पदासाठी जात असतील, पण तिकडे जागा कुठे, त्यांचे ओरिजिनल जे पदाधिकारी कार्यकर्ते भाजपचे असतील किंवा इतर याचे असतील, त्यांना जर जागा नसेल तर ते आरडाओरडा उभं लागलं ना आता. आणि म्हणून त्या ठिकाणी कोणी गेलं तरी आम्हाला काही फरक नाही पडत. शिवसेना ही अभेद्य आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही अभेद्य संघटना आहे, ती कुठेही त्या ठिकाणी कमी होणार नाही, उलट ही वाढेल. संकट येतात, संकट जातात, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव साहेबांचं नेतृत्व हे जबरदस्तपणे परत पुढे होईल. आमच्यासारखे एकनिष्ठ प्रामाणिक पदाधिकारी बालपणापासूनचे आम्ही माननीय बाळासाहेबांच्या बरोबर काम करतोय, केले उद्धव साहेबांवर काम करतो आणि आता आदित्य ठाकरे साहेबांच्या सोबत काम करतोय. हे तीन पिढ्याचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. तर म्हणून आमच्यासारखे त्यांच्या बरोबर आहे, त्यामुळे कोणी काही संघटना कमी होऊ शकणार नाही हे स्पष्ट सांगतो.
याला कारणीभूत उद्धव ठाकरे आहेत की इथले स्थानिक नेते?
नाही, उद्धव ठाकरेजींनी तर त्यांना मोठं केलं आहे. मग ते कसं काय स्थानिक नेतृत्व त्या ठिकाणी आपसात काय असतं माहिती आहे का, मतभेद खूप असतात. तो मोठा झाला की मग काय होईल, मग हा झाला तर काय होईल, तो झाला तर काय होईल. स्थानिक मतभेदांमुळे त्या ठिकाणी लोक फुटतात. म्हणजे उद्धव साहेबांच्यामुळे किंवा बाकी कोणामुळे नाही आहे, पण ते स्थानिक मतभेद जे असतात प्रत्येक गावागावात. आता मला माहिती आहे ना का प्रत्येक गावागावात मतभेद असतात, त्याला उभं केलं तो म्हणतो त्याला उभं करू नका, तो म्हणतो त्याला उभं करू नका, हे अशा परिस्थिती असते. मग आम्हाला दोघांनी समजून सांगावं लागतं. परंतु हे स्थानिक कार्यकर्त्यांच्यामुळे त्या मतभेदामुळे त्या ठिकाणी हे जातं.